N C P, Congress, Bhajpa यांच्यासोबत आपण दहा दहा वर्षे युती केली. ह्या दोघातला आपल्याला फरक काय वाटतो? त्यातला मुद्दा सत्तेचा लाभ, मान सन्मानाची वागणूक आणि सत्तेचा वाटा, या दोघांमध्ये काय आणि कसा कसा फरक?
मंत्री करणं आवश्यक होतं. सोनिया गांधी, शरद पवार यांनी मला मंत्री करणं अत्यंत आवश्यक होतं, पण त्या काळामध्ये मला मंत्री करण्यात आलं नाही आणि मला शिर्डीमध्ये अ, काँग्रेस पक्षाच्या वतीने मला हरवण्यात आलं. त्यामुळं मी अ, काँग्रेसची जी साथ आहे ती मी सोडली होती.
लेकिन कहीं ना कहीं जो एक ऐसा वर्ग है, जो बुजुर्ग है, जिन्होंने आपको युवा वर्ग से, युवा समय से देखा है, वे कहते हैं कि वो जोश, वो पैंथर वाला जो एक स्टाइल था, वो आज मिसिंग है. क्या ये बात सत्य है सर?
पण नरेंद्र मोदींचं मात्र माझ्याकडे लक्ष आहे. नरेंद्र मोदींचं माझ्याकडे दुर्लक्ष अजिबात नाही आणि त्यामुळं माझे न- नरेंद्र मोदी यांच्याशी अत्यंत चांगले संबंध आहे. त्यामुळे तिसऱ्यांदा मला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जाण्याची संधी मिळालेली आहे.
महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि मुंबई मनपा निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत. यामुळे महा यामुळे मुंबई मनपा निवडणुकीत फार मोठा काहीतरी चमत्कार घडेल अशी मतदारामध्ये, जनतेमध्ये चर्चा आहे.